मला देखील मागच्या महिन्यामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये खोटं कृत्य करून बोगस गुन्ह्यामध्ये लटकून जेलमध्ये घालण्याची काम देखील ह्या सत्ताधाऱ्यांनी पाटील साहेब त्या ठिकाणी चालवलं होतं. खासदार साहेब आमच्या पाठीमागे होते. पवार साहेबांनी देखील सांगितलं की देवदत्त निकम जर चुकीचा असेल, आमचा जरी कार्यकर्ता असेल, चुकीला आम्ही चूक म्हणणार, त्यांनी जर चुकीचं काम केलं असेल तर त्यांच्यावर कारवाई करा. परंतु सगळेच्या सगळे पुरावे त्या ठिकाणी तपासण्यात आले आणि एस पी ने सांगितलं की तुमच्या कार्यकर्त्याचा कुठल्याही प्रकारे या प्रकरणाशी संबंध त्या ठिकाणी नाही. आणि म्हणून आम्हाला पुन्हा एकदा त्या ठिकाणी काम करता आलं. मी आपणाला एवढंच या निमित्ताने सांगतो की हा श्रावण महिना चालू आहे, भीमाशंकर महाराजाच्या साक्षीने सांगतो की आजपर्यंत आम्ही आयुष्यामध्ये कधी चुकीचं काही केलं नाही. त्यांच्या समेत आम्ही चौतीस वर्ष प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम केलं. चौतीस वर्षात एक शब्द देखील आमच्याबद्दल ते बोलू शकले नाहीत आणि बोलू नाहीत. आता एकच चाललंय का सत्तेचा गैरवापर करून जसं अनिल बाबूंना जेलमध्ये त्या ठिकाणी घातलं तसं देवदत्त निकम एकदा जेलमध्ये त्या ठिकाणी गेला का आम्हाला इथलं रान त्या ठिकाणी मोकळं झालं. परंतु बांधवांनो, मला एकच या निमित्ताने सांगायचंय की आज ऑगस्ट क्रांती दिन आहे. आम्ही हुतात्मा बाबू घेऊन त्या ठिकाणी दर्शन घेऊन त्या ठिकाणी आलोय. माझं काय व्हायचं ते होईल, परंतु तुम्हाला कोणाला वाऱ्यावर त्या ठिकाणी सोडणार नाही, हा माझा शब्द त्या ठिकाणी आहे.